महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Nanded शहराचं प्रवेशद्वार समजलं जातं पिंपळगाव. या ठिकाणाहून नांदेड शहराची एंट्री होते. याच ठिकाणी शिवसेना उबाठा गटाच्या या कार्यकर्त्यांनी रस्ता रोको केलेला आहे. जो त्यांनी आंदोलन पुकारलं होतं की क्या हुआ तेरा वादा, वादा विचारण्यासाठी, वादा त्यांनी फसवला म्हणून विचारण्यासाठी या ठिकाणी शिवसेना उभा उबाठा गटाचे कार्यकर्ते, नेते या ठिकाणी येऊन हा महामार्ग रोखलेला आहे. आपण पाहू शकता, अनेक लोक या ठिकाणी आले आहेत. आपण या ठिकाणी एक मागच्या एक तासापासून हा रस्ता रोको आंदोलन चालू आहे. दोन्हीकडील बाजूला वाहने मोठ्या प्रमाणात थांबलेली आहेत. जवळजवळ एक किलोमीटर पर्यंत वाहने थांबलेली आपल्याला पाहू शकता आपण. या ठिकाणी ही वाहने गेल्या एक तासापासून थांबलेली आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी.
रस्ता अडवलेला आहे आणि रस्त्यावर येऊन विचारतो आम्ही, काय झालं तुमच्या
आपण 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 त्यांना आता हे एक आपण या
वादे केले होते ते वादे आज का पूर्ण नाहीत? म्हणून आज या ठिकाणी आम्ही जमलोत, या रस्त्यावर उतरलोत. आज उद्धवजीच्या नेतृत्वाखाली आज दानवे साहेब, आमचे संपर्क भगत थोरात साहेब या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातली शिवसेना या ठिकाणी रस्त्यावर उतरले आणि सरकारला विचारते, जे जे वादे केले होते तुम्ही, जे जे लोकांना वादे केले होते, शेतकऱ्याची कर्ज माफ करतो म्हणले होते, शेतकऱ्याची वीज बिल माफ करतो होते, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देतो म्हणले होते, काय झालं? म्हणून आज विचारायला आम्ही या ठिकाणी उभं टाकलं. तुमच्या वाद्याचं काय झालं? वादा पूर्ण
तुम्ही जो वादा केला तो वादाचा काय झाला हा प्रश्न घेऊन या ठिकाणी शिवसैनिक आले. मी विजय निलंगे.
शिवसेना उबाठाकडून आज नांदेड शहरात प्रवेशद्वार समजलं जाणारं पिंपळगाव या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं आहे. त्याचं कारण आहे की क्या हुआ तेरा वादा, म्हणजे जो भाजपाने वादा केला होता नि- निवडणुकीमध्ये, तो वादा पूर्ण झाला नाही असं यांचं म्हणणं आहे. आपल्या आता आपल्यासोबत जिल्हा प्रमुख आहेत बबन बारसेजी. आपण काय म्हण काय म्हणणार आहात नेमकं या वाद्यावर्षी?
हे जे सत्तेवर सरकार आहे, हे सत्ताधारी आहेत, त्यांनी निवडणुकीपूर्वी जे शेतकऱ्यांसोबत वादा केला होता की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफ करू, शेतकऱ्यांना वीज बिल माफ करू, शेतकऱ्यांचे पंचेचाळीस हजार गावांमध्ये बांधण मुक्त करू रस्ते, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, हे जे वादे केले होते त्यांनी जे त्यांनी केलेले वादे पूर्ण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि यांनी लवकरात लवकर हे वादे जर पूर्ण नाही केले तर आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
हे आंदोलन आज महाराष्ट्रभर आहे का, मा- मा- कुठे कुठे आंदोलन चालू आहे?
हे आंदोलन सध्या सर्व मराठवाड्यामध्ये आहे. आज पाच तारीख ते बारा तारीख मराठवाड्यात होतं, उद्यापासून विदर्भ आहे, ते वेगवेगळ्या प्रभागामध्ये पश्चिम महाराष्ट्र आहे, असे वेगवेगळे स्टेप बाय स्टेप हे आंदोलन होणार आहे.
क्या हुआ तेरा वादा, वादा न केल्यामुळे आज शिवसैनिकांना रोडवर यावं लागलं. तब्बल एक तास या महामार्ग समजला जाणारा रोड आहे तो बंद होता. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज साठी. जय भीम.